आता एक महत्त्वाची बातमी येते आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगरपालिका, नगरपंचायतींची निवडणूक जाहीर केली आहे. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेचं आयोजन करत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत घोषणा केली आहे. यात नगरपालिका, नगरपंचायतींची निवडणूक जाहीर करण्यात आली असून आजपासूनच आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. तर 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबरला निकाल येणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेत नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीची तारीख जाहीर केली आहे. तर उमेदवारी अर्ज दाखल करणे 10 ते 17 नोव्हेंबर तसेच अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होणार असून अर्ज माघार घेण्याची मुदत 21 नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यानंतर मतदान प्रक्रिया 2 डिसेंबर रोजी पार पडेल, तर मतमोजणी प्रक्रिया 3 डिसेंबर रोजी पार पडेल असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. Bureau report, news today 24.